नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर फक्त पाचशे रुपयात बसवा घरावर सोलर पॅनल व मिळवा पंचवीस वर्ष वीज मोफत. आजच जाणून घ्या संपूर्ण अर्ज प्रक्रिया. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता फक्त पाचशे रुपयामध्ये आपल्या घरावरती आपण सोलर पॅनल कशा पद्धतीने बसवायचा आणि पंचवीस वर्ष आपल्याला वीज मोफत कशा पद्धतीने करायचा आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, फक्त पाचशे रुपयात बसवा घरावर सोलर पॅनल व मिळवा पंचवीस वर्ष वीज मोफत. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. केंद्र सरकारची ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. काही काळापूर्वी सुरू झालेली ही योजना आहे. बघा, या योजनेअंतर्गत देशातील सर्व कार्यालये आणि कारखान्यांच्या छतावर सोलार पॅनल बसवण्यात आले आहेत. यासोबतच घराच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठीही अनुदान दिले जात आहे. बघा, या योजनेअंतर्गत कोणताही नागरिक अर्ज करू शकतो आणि एक किलो वॅट किंवा त्याहून अधिक क्षमतेची सोलर पॅनल यंत्रणा बसवू शकतो. एक किलो वॅट सोलर पॅनल सिस्टीमचा खर्च पाच ते सहा वर्षात वसूल होतो. यानंतर तुम्हाला पुढील वीस ते पंचवीस वर्ष मोफत विजेचा लाभ घेता येईल. बघा, केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत नागरिकांना विजेच्या समस्येपासून एक मोठा दिलासा मिळाला आहे. रूफटॉप सबसिडी योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत वीज मिळेल. एकूणच सोलर पॅनलमुळे ग्राहकांना चोवीस तास उपलब्ध वीज उपलब्ध होऊ शकते. बघा, एकूणच आपल्याला या केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत विजेच्या समस्यापासून एक मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे आणि जे रूफटॉप सबसिडी आहे त्या योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी मोफत वीज मिळणार आहे. आणि सोलर पॅनलमुळे विशेष म्हणजे ग्राहकांना चोवीस तास या ठिकाणी वीज उपलब्ध होणार आहे. एकूणच या ठिकाणी एक किलो वॅट किंवा त्याहून अधिक क्षमतेची जी सोलर पॅनल यंत्रणा आहे ते देखील आपण बसवू शकतो. एकूणच वीस ते पंचवीस वर्ष मोफत आपल्याला या विजेचा लाभ घेता येणार आहे. फक्त या एक kilo watt solar solar panel सिस्टीमचा खर्च पाच ते सहा वर्षात वसूल होतो आणि पुढील वर्ष म्हणजे वीस ते पंचवीस वर्ष तब्बल आपल्याला या विजेचा लाभ घेता येणार आहे. एकूणच या ठिकाणी ही केंद्र सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. एकूणच अशा पद्धतीने फक्त पाचशे रुपयामध्ये आपल्याला घरावरती सोलर पॅनल बसवून अगदी वीस वर्ष आपल्याला वीज मोफत मिळवायचा आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.